अरे बापरे, पावसाचे पाणी मिल्लतनगर मधील नागरिकांच्या घरात, वेळेत काम नाही झाले तर आंदोलन होणार पालिकेच्या दारात. तर पाण्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर भव्य मोर्चा, जीशान शेख. बघा सविस्तर न्यूज एन एम वर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा श्रीरामपूर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून. आणि म्हणतात ना, सरकारी काम आणि वर्षानुवर्ष थांब, अशीच काही गत श्रीरामपूर शहरातील नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची झालेली आहेत, ज्यात श्रीरामपूरकर अगदी हताश झालेले दिसून येत आहेत. वारंवार तक्रारी करून देखील श्रीरामपूर नगरपालिकेला जाग कशी येत नाही, हा मोठा प्रश्न श्रीरामपूरकरांसमोर उपस्थित झालेला आहे. तर प्रेक्षकांनो, शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचे पाणी मिल्लतनगर येथील सेक्टर तीन मधील नागरिकांच्या घरात घुसल्याने मोठी तारांबळ उडाली आहे. पावसाचे पाणी सुयोग्य पद्धतीने वाहून जाण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने योग्य नियोजन केले नसल्याने मिल्लतनगरवासियांना नेहमीच पावसाळ्यात अशा समस्यांचा सामना करणे भाग पडत आहे. आणखी चार दिवस पाऊस होणार असल्याचा वेधशाळेचा अंदाज असल्याने संबंधित नगरपालिका प्रशासनाने तात्काळ सदरील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने प्राथमिक स्वरूपाची मोहीम हाती घ्यावी आणि मिल्लतनगरवासियांना दिलासा द्यावा, अन्यथा त्रस्त मिल्लतनगरवासियांना बरोबर घेऊन दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर मोर्चा नेला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जीशान शेख यांनी प्रसिद्धी पत्रकात दिला आहे. Bureau report, news N M.